विनोबा भावेंच्या नंतर पदयात्रांचा सामूहिक कृती कार्यक्रम राबवणारे लोकनेते म्हणून राजाराम बापू पाटील यांचं नाव दीर्घकाळ स्मरणामध्ये राहील. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये महात्मा गांधींनी पदयात्रेचा मंत्र दिला होता, तर विनोबा भावे यांनी भूदान आणि ग्रामदानासाठी राज्यभर पदयात्रा काढल्या होत्या. साने गुरुजींनी सूचना दिल्यानंतर राजाराम बापूंनी खादी वापरायला सुरुवात केली आणि राजाराम बापूंनी एकूण ज्या पाच पदयात्रा काढल्या त्यापैकी एकोणीसशे अठ्ठावन्नला सात ते एकोणीस एप्रिल अशी बारा दिवस ते विनोबा भावेंच्या पदयात्रेमध्ये प्रत्यक्ष सहभागी झाले होते. म्हणजे राजाराम बापूंच्या आयुष्यातली पहिली पदयात्रा जी आहे ते विनोबा भावेसारख्या ज्येष्ठ कृतिशील संताबरोबर झालेली ही पहिली पदयात्रा आहे. म्हणजे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांच्यापर्यंत जावं हे सूत्र राजाराम बापूंनी स्वीकारलेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला मार्च महिन्यामध्ये बापूंनी वाळवा तालुक्यातील सत्त्याण्णव गावामध्ये पदयात्रा काढली. ह्या सत्त्याण्णव गावातली पदयात्रा पूर्ण करताना साडेसहाशे किलोमीटर इतकं अंतर आपल्या सखी सोबती आणि कार्यकर्त्यांच्या समवेत बापू चालले. इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी वीस कलमी कार्यक्रम सुरू होता आणि ह्या वीस कलमी कार्यक्रमाचा प्रचार या पदयात्रेदरम्यान जवळजवळ सलग साडेतीन महिने केला. ग्रामीण जनतेशी संवाद साधला. बापूंच्या ह्या पदयात्रेचं यश असं की त्यावेळच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बापूंचं अभिनंदन अभिनंदन केलं. त्यानंतर नागपूरला एक शेतकरी दिंडी निघाली होती. तिचा कालावधी होता सात ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशी. ही शेतकरी दिंडी राज्यभर गाजली आणि हे जे जळगाव ते नागपूर हे चारशे पासष्ट किलोमीटरचं अंतर होतं. आता हे अंतर पूर्ण करताना राजाराम बापूंना वर्धा तिथं अटक करण्यात आली. या नागपूरच्या शेतकरी दिंडीमुळे शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल राज्यभर वातावरण निर्मिती झाली. त्यानंतर दोन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीत दुष्काळी जनतेचे प्रश्न समजावून घेण्यासाठी बापूंनी सांगली ते उमदी ही अडीचशे किलोमीटर अंतराची पदयात्रा काढली. तत्कालीन पंतप्रधान चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे त्र्याऐंशीला महाराष्ट्र ते मध्य प्रदेश अशी दीर्घ अंतराची आणि दीर्घकाळाची पदयात्रा निघाली होती. या पदयात्रेत बापूंनी कागल ते धुळे हे अंतर एक एप्रिल ते अकरा मे असा सव्वा महिना पायी प्रवास केला. म्हणजे एकूण बापूंच्या ह्या ज्या पाच पदयात्रा आहेत, ह्या पाच पदयात्रा म्हणजे बापूंच्यासाठी जनसंवादाचं प्रमुख साधन होतं. बापू सहभागी झालेल्या या प पाच पदयात्रा म्हणजे त्यांच्यासाठी एक प्रकारची आत्मीयता यात्रा होती. लोकांच्या अडीअडचणी समजून घेणे, लोकांचे प्रश्न समजून घेणे, लोकांशी संवाद साधणे आणि लोकांना आपली भूमिका सांगणे यासाठी राजाराम बापूंनी पदयात्रेचं माध्यम स्वीकारलेलं होतं. बापू लोकपंढरीचे वारकरी बनून लोकात मिसळत आणि चालत राहिले. पदयात्रामुळे बापूसाठी कार्यकर्त्यांचे मोहळ तयार झाले. बापूंच्या नंतर जलसंपद तत्कालीन जलसंपदा मंत्री आणि सध्याचे आमदार जयंत पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी कासेगाव येथ येथे पदयात्री हे भव्य स्मारक उभारलेलं आहे. पदयात्रांच्या जोडीला कार्यकर्त्यांसाठी सतत अभ्यास शिबिरे घेणे हे बापूंच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य होतं. आपल्या विधायक कार्यकर्तृत्वाला बापूंनी लेखनाची देखील जोड दिली. त्यांनी काही काळ विवेक न्यूज हे साप्ताहिक चालवलं. लोकशाहीचे क्षितिज आणि आधुनिक जपान हे पुस्तक लिहिलं. दोन हजार वीसला बापूंचं जन्मशताब्दी वर्ष झालं. विधायक कार्यकर्त्यांचं मोहळ आणि तालुक्यामध्ये संस्थात्मक लोकजीवनाची निर्मिती या दोन आघाड्यावरती बापू सातत्यानं काम करत राहिले. त्यामुळे लोकपंढरीचे वारकरी म्हणून काम करताना बापूने कार्यकर्त्यांसाठी सातत्यानं अभ्यास शिबिर घेतली. पदयात्रा, जनसंवादी वक्तृत्व याच्या जोडीला बापूंनी लेखन देखील केलं. त्यांनी दोन पुस्तके लिहिली. एका पुस्तकाचं नाव आहे लोकशाहीचे क्षितिज. या पुस्तकामध्ये सहा प्रकरणं आहेत. या सहा प्रकरणामध्ये भारतीय लोकशाही, धर्मातीत राज्यच का, भारतीय समाजवाद, भारताची लोकसंख्या आणि आर्थिक विकास, स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, समाजवादी पक्ष एक आढावा, मतदार वर्ग राजकीयदृष्ट्या जागृत व साक्षर हवा ही भूमिका ही या पुस्तकाची बलस्थान आहे. बापूंनी जपानचा दौरा केला. या जपानचा दौरा करताना त्यांनी विकास कल्पनांचं शब्दबद्ध रूप मांडलं. सरोजिनी बाबरांच्या समाज शिक्षणमाला प्रकाशन प्रसंगी ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या लोकराज्य या मासिकामध्ये ते सातत्याने लिहित. गमतीचा भाग म्हणजे बापू पत्रकार देखील होते. बापूंनी काही काळ विवेक न्यूज हे साप्ताहिक चालवलं. ते काँग्रेसचं नियतकालिक त्यांनी सुरू केलं. सर्व वृत्तपत्राशी बापूंचे चांगले संबंध होते. म्हणजे बापूंच्या आयुष्याकडे जर बघितलं तर ग्रामीण लोकबळ आणि कार्यकर्त्यांचा संच, कार्यकर्त्यांचं मोहळ निर्माण केलं. मंत्री असताना बापूंच्या चेंबरसमोर काही माणसांची गर्दी असायची. लोकांची मने जिंकणारे लोकनेते म्हणून ते प्रसिद्ध होते. सांगली जिल्ह्यामध्ये संस्थात्मक लोकजीवनाचे ते निर्माते होते. तर यशवंतराव चव्हाण, वसंतदादा यांच्या बरोबरीनं राज्यामध्ये कृषी औद्योगिक क्रांतीचे शिल्पकार म्हणून ते वावरले. बापूंनी राजकारणाला शैक्षणिक व सांस्कृतिक अशा प्रकारचं अधिष्ठान दिलं. त्यांनी राजकारण आणि रचनात्मक कार्याचे सांगड घातली. सार्वजनिक जीवनामध्ये लोकांचा सहभाग वाढवला. ते उत्तम संघटक होते. किंबहुना त्यांनी निर्माण केलेल्या कार्यकर्त्यांचं मोहळ बापूंच्या नंतर देखील आमदार जयंत पाटील यांच्याशी सातत्याने ठामपणे उभा राहिलेला आहे. म्हणजे बापू कोण नव्हते, बापू संघटक होते, बापू नेते होते, बापू शिक्षक होते, बापू वकील होते, बापू राजकारणी होते, बापू लेखक होते आणि सांगली जिल्ह्यामध्ये विधायक कार्यकर्त्यांचं मोहळ आणि संस्थात्मक लोकजीवन निर्माण करणारे प्रभावी लोकशिक्षक आणि लोकनेते होते. विधायक प्रवृत्ती निर्माण करण्यासाठी त्यांनी वाळवा तालुका ही विकासाची प्रयोगशाळा बनवली. मंत्रिपद नसताना तर बापू साधेपणानं वागत, ते एस टीनं प्रवास करेल असे हे लोकनेते राजाराम बापू पाटील हे कार्यकर्त्यांचं मोहळ, संस्थात्मक लोकजीवनाची उभारणी याबद्दल सांगली जिल्हा आणि राज्यामध्ये देखील लोकनेते राजाराम बापू पाटील म्हणून प्रसिद्ध पावले.